आता आपण बटाटा वाटाणाची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी ह्या ठिकाणी 2 चमचे इतकं तेल घालते आहे. वाटाणा मी भिजवलेला घेतला आहे आणि कुकरला शिट्या करून घेतला आहे, मऊ शिजवून घेतला आहे. आणि ह्या ठिकाणी मी एक मोठा टोमॅटो घेतला आहे, एक मोठा बटाटा, एक मीडियम साईजचा कांदा, कढीपत्ता, एक हिरवी मिरची. त्यानंतर आपण इथे लसूण वाटून टाकणार आहोत, अद्रक आणि लसूण दोन्ही. कढई छान तापली आहे, आता आपण त्यात राई जिरं घालून घेऊया. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे, चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर मी ह्या इथे खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण जाडसर वाटून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी जिरं मोहरी देखील छान तडतडली आहे. आता ह्या ठिकाणी आपण कांदा, हिरवी मिरची आणि हा कढीपत्ता ॲड करून घेऊया.
कांदा फ्राय झाला आहे. ह्या ठिकाणी मी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते. एक चमचाभर असेल. परतून घेऊया अद्रक लसूण 2 मिनटं. त्यानंतर मी ह्या ठिकाणी मसाले ॲड करून घेते आहे. हळद पाव चमचा, काश्मीरी रेड चिली पावडर पाव चमचा, गरम मसाला 1 चमचा, हिरवे लाल मिरची पावडर. मसाले छान परतून घेऊया. मसाले देखील छान तेलात परतून झाले आहे. आता आपण ह्या ठिकाणी टोमॅटो ॲड करून घेऊया. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी ह्या ठिकाणी मी थोडंसं मीठ ॲड करते आहे. ह्या ठिकाणी मी हिंग वापरलं नाही आहे, कारण मी हिंग वाटाणा शिजत असताना त्यात घातलं होतं. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घालू शकता हिंग फोडणीला. तर ह्या ठिकाणी गॅसची फ्लेम मी लो करते आहे. आणि 2 मिनटं आपण झाकण लावून टोमॅटो शिजू देऊया.
ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता वाटाणा अशा प्रकारे मी 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. हा भिजवलेला वाटाणा आहे. तो 2 मिनिटानंतर आपण चेक करून घेऊया टोमॅटो शिजला आहे की. टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. तर ह्या ठिकाणी बटाटा ॲड करून घेते. त्यानंतर मी ह्या ठिकाणी वाटाणा 2 चमचे ॲड करून घेते. ही आपली बटाटा वाटाण्याची सुकी भाजी तयार आहे. थोडंसं पाणी ॲड करते. आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घेते.
आपण अगोदर मीठ घातलं होतं टोमॅटो शिजताना, त्यामुळे मी आता थोडंच घातलं आहे. ह्या ठिकाणी बटाटा वाटाण्याची सुकी भाजी तयार झाली आहे. या ठिकाणी मी गॅसची फ्लेम बंद करते आहे आणि आता आपण प्लेटिंग करून घेऊया.